Ahmednagar महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 11 मधील प्रचार रॅलीला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे.
संग्रामभाई आमच्या वॉर्डमध्ये आले होते. आम्ही त्यांचं औक्षण केलं होतं. त्यांनी नगर शहरासाठी भरपूर काम केलं आहे.
संग्राम भैया आमच्या इथं ना छोट्या मोठे कार्यक्रम असले तरी पण येत असतात. जसे काही गणपती बसवले तर, देवी बसवले तर, आणि फोन जरी केलं ना, काही झाले असे नाही का, थोडेफार काही इश्यू झाले तर लगेच येत असतात ते. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण लक्ष घालत असतात.
महायुतीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय संग्रामभाई जगताप यांची फेरी आता राजधानी हॉटेल सारस पुलापासून सुरू होत आहे. थोड्याच वेळात आमदार साहेब येतील आणि मोठ्या संख्येने इथं आपण पाहता की लोक स्वयंस्फूर्तीने.
निवास, कांदेमाळा, गाडरकर माळा, सीताबन लॉन, जैन पार्क, नवजीवन कॉलनी, सत्ता कॉलनी, त्याचबरोबर कोठी आणि गावातला हातमपुरा, झेंडीगेट, गंज बाजार, सराफ बाजार या भागातला प्रचाराचं आज नियोजन माननीय आमच्या प्रभागाचे नगरसेवक.
NTV news Marathi, Ahmednagar.